जर तुमच्याकडे जुन्या काठापदराच्या साड्या असतील किंवा तुमची एखादी साडी खराब झालेली असेल किंवा अशा साड्या असतील ज्या तुम्ही कधीच वापरत नाही आहे, तुम्हाला कोणाला द्यायच्या पण नाही आहे, पण घरामध्ये काहीतरी डेकोरेशनसाठी करायचं असेल किंवा तुम्हाला गोधडी शिवायची असेल तर तुम्ही तशा साड्यांची गोधडी करू शकता. तशा साड्या गोधडी शिवल्यानंतर देखील छान वाटतात. जर तुमच्याकडे कॉटनच्या साड्या असतील तर तुम्ही कॉटनच्या साड्यांची देखील गोधडी शिवू शकतात. तर गोधडी कशी शिवायची हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर माझ्याकडे देखील अशा साड्या आहेत, त्यांचा मी रियूज करणार आहे. तर तुम्ही ही साडी बघू शकता. ही साडी साखरपुड्याची साडी आहे, पण ती पूर्णपणे डल झालेली आहे. डल म्हणजे कशी झाली तुम्हाला दाखवते. तर तिचा पूर्णपणे कलर निघून गेलेला आहे आणि हा कलर बरोबर आपल्या खांद्यावरतीच येतो, म्हणजे जे डाऊन झालेली आहे तो कलर पूर्णपणे ती नेसता येत नाही, खराब दिसते. तर तुम्हाला मी शिवलेल्या काही गोधड्या दाखवते. तर मी अशा पद्धतीच्या गोधड्या शिवलेल्या आहेत. जर तुम्हाला माझ्याकडून गोधडी शिवायच्या असतील तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकतात. आर्टिस्ट बाय रुही या इंस्टाग्राम पेजवरती जाऊन तुम्ही मला मेसेज करू शकता किंवा कमेंटमध्ये मला सांगू शकता. मी खूप स्वस्तमध्ये तुम्हाला गोधडी शिवून देणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात ते देखील मला कमेंट करून सांगा, कारण गोधडीचं फील हे वेगळं असतं. किती आपण ब्लँकेट वगैरे घेतले तरी देखील लहान मुलांसाठी की आणि मोठ्यांसाठी देखील सॉफ्ट गोधडी. आणि जर तुमच्याकडे अशी नऊवारीमध्ये साडी असेल तुमच्या आजीची कोणाची, तर ती देखील तुम्ही तिच्याने देखील गोधडी शिवू शकता. या गोधड्या मी 3-4 गोधड्या एका दिवसाला मी शिवू शकते, तर खूपच सोपं आहे. जर तुम्हाला बघायचे असेल तर सबस्क्राईब करून घ्या, मी नंतर याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. साड्या देखील थोड्याफार खराब झालेल्या होत्या, त्यांचं मी गोधड्या शिवून घेतलेल्या आहे. आता मला या साडीची गोधडी शिवायची आहे, ते बघण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.